कोथिंबीर घेतली आहे मी. साधारणतः बघू शकताय बाउलमध्ये तुम्हाला जेवढं माझं खोबरं आहे तेवढी कोथिंबीर आहे. आता आपण गॅस कमी केलेला, थोडासा गॅस वाढवून घ्यायचा. पाहू शकता आपला कलर कसा बदलला, तेलात भाजून घेतल्यामुळे एकदम ग्रीन ग्रीन असा दिसायला लागला आता. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं टेस्ट ऑफ Kolhapur मध्ये. तुम्ही कधी khardachicken खाल्लंय? नाव तरी ऐकलं असणारच. तर आज आपण बनवणार आहे तेच एकदम सोप्या पद्धतीने. तर तुम्ही कधी Kolhapur चा thecha करून बघितलाय ना घरी? केला असेल मला गॅरंटी आहे हो, प्रत्येकजण करतो Kolhapur चा thecha त्याच पद्धतीचं, पण जरासं वेगळं. तर चला बनवूया khardachicken किंवा Kharda मटण तुमच्या पद्धतीनं. नाही नाही नाही, माझ्या पद्धतीनं तुम्ही घरी बनवायचं आहे. चला. रोज रोज जर तुम्हाला तेच तेच मटण तिखटातलं खाऊन जर कंटाळा आलाय तर हा व्हिडिओ नक्की बघा. तर आपल्याला आज काय बनवायचं आहे, khardachicken. Kharda चिकनमध्ये कसं दोन प्रकारे आपण khardachicken बनवू शकतो. याला ग्रीन चिकन पण म्हणतात, khardachicken पण म्हणतात. Kharda चिकनमध्ये आपल्याला आपण पालक पण वापरू शकतो, आणखीन कोथिंबीर पण वापरू शकतो. जास्तीत जास्त ठिकाणी पालक वापरतात, पण मी माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे. मी कोथिंबीर वापरते, कारण कोथिंबीरचा फ्लेवर आहे तो आपल्या Kharda चिकनला म्हणा, ग्रीन चिकनला म्हणा इतका छान लागतो. मला तरी आवडतो. तुम्ही दोन प्रकारे पण करून बघा, तुम्हाला जसा आवडतो तसा तुम्ही करू शकता. तर आपल्याला लागणार आहे, खूप सोपी पद्धत आहे ही Kharda चिकनची. कोथिंबीर घेतली आहे मी. साधारणतः बघू शकताय बाउलमध्ये तुम्हाला जेवढं माझं खोबरं आहे तेवढी कोथिंबीर आहे. त्याच्यानंतर मी तिखट मिरच्या घेतल्यात, कारण khardachicken म्हटलं की थोडं झणझणीतच व्हायला पाहिजे, त्यामुळे मी 12-13 मिरच्या घेतल्यात, भाजून घेतल्यात त्या मिरच्या, जास्त पण करपूस भाजलेल्या नाही आहेत. तुम्ही पाहू शकताय माझ्या मिरच्या मी कशा भाजल्यात त्या. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे जिरा एक अर्धा चमचा. ह्याच्यामध्ये हे सगळं मिक्सर जे मटेरियल आहे ते मिक्स करून घ्यायचं मिक्सरला. तर चला आपण ते आता मिक्सरला बारीक करून घेऊ.
आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात एकत्र करून घेऊया. मिरची, कोथिंबीर आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही.
हे पहा, मी जास्त बारीक पण नाही केलेलं आहे आणि जास्त मोठं पण ठेवलेलं नाही, दाणेदार असं ठेवलेलं आहे. तेल पहा, मी एक चमचा थोडासा कमी असं घेतलं आहे, तेल जास्त लागत नाही.
कोणताही पदार्थ बनवताना तेल छान असं कडू द्यायचं, तेलाचा वास आला नाही पाहिजे. तेलात आपलं छान कडलंय. गॅस थोडासा कमी करून घेऊया. जिरा, कांदा टाकल्यानंतर आपण मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा चांगला भाजतोय. मीठ आपल्या चवीनुसार असणार आहे, आपल्याला जास्त मीठ लागत असलं तुम्ही जास्त वापरा. 1 चमचा दुधाचा मीठ पण लागतं, कारण आपण इथं चटणी नाही वापरत, मिरची वापरतोय. आता आपण गॅस कमी केलेला, थोडासा गॅस वाढवून घ्यायचा आणि कांदा थोडासा तेलात भाजला की मग आपण आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची. आपला कांदा आणि हे पूर्ण भाजलेलं आहे, करपूस असा बारीक कांदा चिरल्यामुळे पटकन कांदा भाजतोय. लागायला लागला आपलं मिश्रण. आता आपण हे मसाला केलेला टाकून घेऊया. हे जास्त पाणी घालायच्या आधी करून घ्यायचं आणि असं मस्त तेल सुटसर का थोडं भाजायचं. जर जास्त पाणी घातलं ना तुम्ही बारीक करायला तर मग हे उडतंय, मग आपण तेल सुटसर का भाजू नाही शकत आणि मग लगेच याच्यामध्ये स्टॉक ओतायला लागतोय. पाहू शकता आपला कलर कसा बदलला, तेलात भाजून घेतल्यामुळे एकदम ग्रीन ग्रीन असा दिसायला लागला. आता ह्याच्यामध्ये मी मगाशी कस्तुरी मेथी टाकायची विसरलेले, आता मी टाकले कस्तुरी मेथी. याच्यामध्ये आता जर तुम्हाला चिकन बनवायचं असलं तर चिकनचा स्टॉक ओतू शकता, मटण बनवायचं असलं तर मटनचा स्टॉक ओतू शकता. आता आपलं झालेलं आहे पूर्ण भाजून बघा.
हे आता तयार झालं आहे आपलं, म्हणजे तयार असं झालेलं नाही आहे, हे मी भाजून घेतलं आहे मस्तपैकी तेल सुटेस्तोवर का. आता याच्यामध्ये आपण चिकनचं किंवा मटनचं स्टॉक टाकून हे एक 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं बारीक गॅसवरती. हाय गॅस लावायचा नाही कारण करपतंय, बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं. आता त्याच्यानंतर याची डिश कशी बनवायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही डायरेक्ट पण बनवू शकता, ज्या वेळेला आता हे तयार झाले हे पूर्ण क्वांटिटीमध्ये पण बनवू शकता आणि थोडं थोडं म्हणजे एक 2 जणांचं एक 10-12 पीस किंवा थोडे पीस असं पण तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही बघितलं मगाशी की आपण ग्रीन चिकनची ग्रेव्ही कशी बनवली, पण ती ग्रेव्ही तशीच खाल्ली तर टेस्टी नाही लागणार, त्याच्यासाठी आपण तिला टेस्टी बनवायची. तर ती बनवायची कशी, चला आता आपण बघूया. त्याच्यासाठी काय लागणार आहे आपल्याला, अर्धा कांदा घेतलेला आहे मी बारीक चिरून आणि आलं लसूण पेस्ट इवलूशी, इवलूशी म्हणजे अर्धा चमचा फक्त. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे ते तेल. त्याच्यानंतर तेल पहा मी केवढं टाकते, थोडंसं, जेवढं आपल्याला कांदा भाजायला पाहिजे तेवढं. छान असं तेल कळू द्यायचं. आता जर तुमच्याकडे पॅन नसेल तर राहू दे, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कढईमध्ये केलं तरी चालेल, तुम्हाला जसं आवडतं तसं. आता मी हे जिरं थोडंसं टाकून बघितलं. त्याच्यानंतर हा कांदा, त्याच्यामध्ये किंचित जाणार आहे आपलं मीठ, एक चिमूट, कारण आपण फक्त चिकनचे 5 ते 6 पीस घेतलेत. त्यात आपले जाणार आहे कस्तुरी मेथी.
आता त्यामध्ये टाकणार आहे आपण ग्रेव्ही जी आपण तयार करून घेतली आहे ती. जर तुम्हाला घट्ट आवडत नसेल, थोडं म्हणजे असं ग्रेव्ही टाईप आवडत असेल जास्तच, तर तुम्ही स्टॉक पण याच्यामध्ये थोडासा टाकू शकताय. किंवा ग्रेव्ही थोडा वेळासाठी मी हे करून घेतली. आता त्यात जाणार आहे आपलं खवा आणि बटर. जर का आपल्या घरी खवा बटर नसेल, नाही टाकलं तरी चालेल, तूप तरी प्रत्येकाच्या घरी अवेलेबल असतं, तुम्ही 1 चमचा तूप वापरा. असं काही नाही हे नाही भेटलं तर आपण करू शकत नाही. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे ते चिकन. मी चिकनचं kharda chicken दाखवलं आहे तुम्हाला. छान असं त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं एक 2 ते 3 मिनटं, पाहू शकता. आणि मी अशी सुकी सुकी केली आहे, असं खायला छान वाटतं. जर तुम्हाला जास्त थोडं ग्रेव्ही टाईप पाहिजे असेल तर त्यात तुम्ही स्टॉक टाकू शकता. तर कसे वाटले माझं kharda chicken कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एका नवीन रेसिपीबरोबर. तोवर बाय.